कालची पत्रकार परिषद म्हणजे ज्या पद्धतीने माझ्यावर आरोप करण्यात आले त्या आरोपामध्ये कुठलंही तथ्यता ते गेल्या चार दिवसामध्ये देऊ शकले नाहीत आणि या सगळ्या प्रकरणाचे आका हे आमदार निलेश राणे आहेत हे मात्र सिद्ध झालेलं आहे. खरं तर या बिलवलच्या खून प्रकरणामध्ये आम्ही आधी आरोप केले नव्हते. खून प्रकरणामध्ये सिद्धेश शिरसाट हे आरोपी झाल्यानंतर त्याला पोलिसांनी पकडल्यानंतर ज्या पद्धतीने आमदार निलेश राणे यांनी जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये जिल्हा पोलीस प्रमुखांना दोन वर्षाची प्रकरण तुम्ही कशी काय काढताय आणि तिथपासूनच या प्रकरणाचे आका हे निलेश राणे आहेत. खरं तर माझ्या विरो-, माझ्याबरोबर ह्या सिद्धेश शिरसाटचा एकही फोटो किंवा तो आमच्या शिवसेनेचा पदाधिकारी होता, एकही फोटो किंवा पुरावे ते काल देऊ शकले नाहीत. नंतर खाजगीत त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा आपल्या पद्धतीने झापलंय हे पण आम्हाला नंतर समजलं. परंतु माझी राजकीय पार्श्वभूमी किंवा माझा सामाजिक पार्श्वभूमी आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. याआधी सुद्धा यांचेच चुलत काका अंकुश राणे यांच्या खून प्रकरणात सुद्धा माझ्यावर आरोप करण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा पाडल्याप्रमाणे माझ्यावर आरोप करण्यात आला आणि काल पण माझ्यावर पुन्हा आरोप करण्यात आले. माझे दोन्ही मोबाईल नंबर हे सामान्य लोकांपर्यंत, या जिल्ह्यातल्या लाखो लोकांपर्यंत माझे आहेत आणि त्या मोबाईलचे लोकेशन, सी डी आर आपण कधीही तपासा. आपलेच पक्षातील गृहमंत्री आहेत, आपले वडील खासदार आहेत, जिल्ह्याचे पालकमंत्री आपले भाऊ आहेत, त्यामुळे हे कधी सी डी आर तपासा. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या गुटखा माफियांबरोबर, वाळू व्यावसायिकांबरोबर, जसे आपण आता वाळू व्यावसायिकांकडनं महिन्याला तीन हजार रुपये हप्ता घेण्याचं ठरवलं आहे आपले आशीर्वादामुळे, कारण आपण त्यांचे आका असल्यामुळे आज महिन्याला तीन हजार रुपये हजारो गाडींकडनं डंपरचे आपल्या जे काल प्रेसला उभे होते आपल्या बाजूला, त्यांच्या माध्यमातून महिन्याला तीन हजार रुपये ज्याप्रमाणे बीडमध्ये राखेमध्ये पैसे गेले जातात त्याचप्रमाणे वाळूमध्ये आपले कार्यकर्ते पैसे गोळा करत आहेत हे सगळ्या जिल्ह्यावासियांना माहिती आहे. आणि त्यामुळे माझी पार्श्वभूमी आपल्याला माहिती असताना तुमची पार्श्वभूमी सुद्धा माहिती आहे. संदीप सावंत हे आपल्याच कार्यकर्त्याला कशा पद्धतीने आपण मारलं आणि मुंबईत नेऊन त्याला कशा पद्धतीचे अत्याचार केले आणि त्यानंतर आपल्यावर कसा गुन्हा नोंद आहे हे सगळ्यांना माहिती आहे. sindhudurg किल्ल्यावरच्या राड्याप्रमाणे सुद्धा आपल्याला आपल्यावर आपण ज्या पद्धतीने वागला ते सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळे आपली कशी पार्श्वभूमी आहे ही सगळ्या लोकांना माहिती आहे. त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची पार्श्वभूमी गुन्हेगारी प्रवृत्तीची कशी आहे हे मी सांगत नाही, तर आत्ताचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भर विधान परिषदेमध्ये रेकॉर्डवर सांगितलेली आहे. आणि त्यामुळे माझ्या पार्श्वभूमीच्या तुमची पार्श्वभूमी कशी आहे सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. आणि त्यामुळे एका सामान्य कुटुंबातल्या न्याय मिळत असेल तर आपण त्यांच्यावर आरोप करा की दोन वर्षांनी कुटुंबाने तक्रार कशी काय केली. खरं तर तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही त्या कुटुंबाच्या पाठीशी राहिलं पाहिजे होतं, परंतु आपण आज या शिरसाटच्याकडनं अनेक आपण उपक्रम साजरे केलेले आहेत, त्याचे फोटो या ठिकाणी आहेत, आपल्या फेस आपल्या ट्विटरवर हे हे फोटो आहेत. त्याचबरोबर आपण त्यांना कशा पद्धतीने आशीर्वाद देताय हे पण या ठिकाणी आप, आपण त्यांना कसा आशीर्वाद देताय, तू काही कर मी तुझ्या पाठीशी आहे, हा फोटो पण आपल्या समोर या ठिकाणी आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये आपणच त्यांचे आका आहात आणि अशी प्रकरणं करा, मी तुमच्या पाठीशी असं तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करत होता, जर हे प्रकरण आम्ही बाहेर काढलं नसतं तर. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये माझी चौकशी खुलेआम तुम्ही कुठली या ठिकाणी करा. आज गेल्या सहा महिन्यानंतर आपण निवडून गेल्यानंतर आपल्या निवडणुकीसाठी प्रयत्न करणारे भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते होते ते काल कुठल्याही आपल्या बचावासाठी नव्हते, कारण त्यांना माहिती आहे की या शिरसाट किंवा तुमच्यावर आणि दोन चार लोक फिरतायत ज्यांच्यावर हद्दपारीचे प्रस्ताव आहेत, रेकॉर्डवर आहेत, त्यांना तुम्ही घेऊन फिरताय. आणि त्यामुळे या सगळ्याला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा पाठिंबा न होत हे कालच्या पत्रकार परिषदेमधून आम्हाला दिसलंय. परंतु आज आम्ही दहा वर्ष लोकप्रतिनिधी असताना कुठल्याही दारू व्यावसायिकाबरोबर, गुटखा व्यावसायिकांबरोबर, मटक्यावाल्यांबरोबर आमचे फोटो नव्हते. आता आपण आल्यानंतर हे सगळ्यांचे आका बनवण्याचा प्रयत्न करताय आणि माझ्यावर आरोप करण्यापेक्षा तुम्ही ज्याप्रमाणे कायदा सुव्यवस्था राहिली पाहिजे, तर ज्या लोकांवर, तुमच्या जवळच्या लोकांवर ज्यांच्या तुम्ही आका आहात त्यांच्यावर हद्दपारीचे प्रस्ताव लवकरात लवकर पोलिसांना जे आपण थांबवले ते पोलिसांनी करावे असं आपल्या माध्यमातून पोलिसांना सुद्धा आवाहन या ठिकाणी करतोय. याआधी सुद्धा आपल्याला माहिती असेल की त्यांचेच कार्यकर्ते सुदन बांदिवडेकर, रावजी बंजू यांच्यावर कशा पद्धतीने हल्ले झाले आणि त्यामुळे ह्यांचा इतिहास आता पुन्हा sindhudurgaत वेगळा सांगण्याची गरज नाही, एवढंच या, या निमित्ताने सांगतो.
दोन हजार नऊ पासून शिरसाट आणि नाईकांचे संबंध होते, त्यांचे C D R report check करा पोलिसांनी.
नाही, माझं ते आव्हान आहे. आधी पाच दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं की वैभव नाईकांवर सिद्ध शिरसाटचे फोटो आहेत, पाच दिवसानंतर सुद्धा ते एकही फोटो दाखवू शकले नाहीत. त्याचप्रमाणे माझे सी डी आर, माझे मोबाईल नंबर मी पोलिसांकडे आहेत, सगळ्या लोकांकडे आहेत, आपल्या माध्यमातून पुन्हा पोलिसांना देतो. परंतु तुम्ही जर तुमच्यात हिंमत असेल तर तुमचे फोनचे कॉल डिटेल तुम्ही उघड करा, म्हणजे शिरसाटबरोबर तुमचे कसे संबंध आहेत हे लोकांसमोर दिसून येईल. किंवा पोलिसांनी सुद्धा शिरसाटांचे फोनचे सगळे जे बॅकअप घेतले तर कोणाकोणाशी त्यांनी कॉन्टॅक्ट केला होता आणि त्यांना कोणाकोणाचे फोन आले होते, कोणी त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न केला होता, हे सगळं या ठिकाणी दिसून येईल किंवा प्रसिद्ध होईल.
दोन वर्षापूर्वी अ, ज्याचा खून झाला त्या नायकांना समजलं होतं, तर मग त्यांनी त्यावेळेला आवाज का उठवला नाही असं देखील निलेश राणे.
खरं तर आप
या प्रकरणात वैभव नाईकांना ताब्यात घ्या असं त्यांनी मागणी केली.
हां.
नाही नाही माझं आव्हान आहे, मी पोलिसांनी मला कधी बोलवलं तर मी तिथे जाण्यास तयार आहे. कारण मला माहिती आहे की तुम्ही येण्याप्रमाणे अनेक प्रकार प्रकारातून मला या ठिकाणी गुंतवण्यासाठी, मला वेगवेगळ्या प्रकरणामध्ये अडकवण्यासाठी प्रयत्न करतायत. आपली सगळी टीम लागलेली आहे, आपली सगळी सत्ता लागलेली आहे. परंतु मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, लोकांचे प्रश्न घेऊन लोकांपुढे येत असतो. आज या खून प्रकरणामध्ये मी पहिल्यांदा सांगितलं की ह्या खून प्रकरणाचा तपास किंवा तक्रार आम्ही केली नव्हती. या खून प्रकरणाची वाचा ही शिंदे गटातील दोन या आकांच्या दोन कार्यकर्त्यांच्या भांडणामुळे ही लोकांसमोर आली. या कुटुंबियाने, दुर्दैवाने त्या कुटुंबियामध्ये कोण नाही आहे, त्यांचे सक्षम माणूस नाही आहे, म्हणून त्यांनी पण तक्रार केली की आम्ही पण तक्रार केली किंवा पोलिसांनी सुद्धा हे प्रकरण उघडून काढलं नाही. हे प्रकरण ह्या आकांच्या दोन कार्यकर्त्यांच्या वर्चस्वावरून हे प्रकरण बाहेर आलेलं आहे. आणि हे प्रकरण बाहेर आल्यानंतर सिद्धेश शिरसाटला अटक झाल्यानंतर त्या सिद्धेश शिरसाटला वाचवण्याचा प्रयत्न करणारे आखामुळे हे प्रकरणामध्ये आम्ही भाग घेतला. जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये किंवा स्थानिक चॅनलला मुलाखत देताना त्यांनी सांगितलं की दोन वर्षाचे प्रकरण पोलीस का उकडताय आणि दोन वर्षापूर्वीचं उकडलेलं प्रकरण हे एकमेव प्रकरण होतं अटक झाल्यानंतर, त्यामुळे या प्रकरणाला आम्ही वाचा फोडली आणि आम्ही या प्रकरणाच्या पुढे सुद्धा या ठिकाणी जाणार आहोत.
वैभव नाईकांना जर त्यांना माहीत होतं शिरसाटची हत्या झाली आहे, बिडवलकरची हत्या झाली, तर त्यांनी तो व्हिडिओ समाज माध्यमावर का टाकला, तो पोलिसांकडे का नाही करून घेतला?
बिडवलकरची हत्या झाल्यानंतर जो व्हिडिओ आला तो समाज माध्यमातूनच पहिल्यांदा प्रसिद्ध झाला चॅनलमध्ये आणि त्यानंतर तो मी माझ्या फेसबुकच्या माध्यमातून ट्विट केला आणि त्याला त्या प्रकरणाला वाचा राज्यभर पोच पोचली आणि त्यामुळे त्यांना माफी, मला तुमच्याकडनं माफी मुळीच गरज नाही आहे. त्यामुळे त्या प्रकरणाची वाचा फोडल्यामुळेच ते माझ्यावर हे आरोप करतायत आणि त्यांच्या खरं तर आता मी सांगितलंय की आणि फोटो माझ्याकडे आहेत त्यांच्याबरोबरचे, पण आता हे फोटो एवढ्यापुरते बरे आहेत, एवढ्यापुरते या फोटोपुरतं आम्ही थांबतो आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्या कुटुंबियांच्या त्याच कुटुंबियांच्या नाही तर अनेक प्रकरणं जिल्ह्यात सुरू आहेत, त्या प्रकरणांमध्ये जरी कोणी आका बनत असेल तरी आम्ही आमच्या पद्धतीने विरोध करण्याचं काम आणि त्या लोकांच्या पाठीशी राहण्याचं काम आम्ही निश्चित करू.
पैसे देत होता का आणि ड्रग्सवालेही वैभव नाईकांना पैसे देत होते का, असाही आरोप त्यांनी केला.
अरे माझे फोन, माझा दहा वर्षामध्ये माझे अनेक कार्यक्रम या मतदारसंघामध्ये झाले. एका तरी कार्यक्रमाला एक रुपया तरी कोणाकडे घेतला तर त्यांनी सांगावं. या उलट ह्यांच्या अनेक कार्यक्रमात दहीहंडी असून देत, नरकासूर स्पर्धा असून देत, वाढदिवस असून देत, अनेक कार्यक्रमाला ह्या सिद्धेश शिरसाटने पैसे दिलेत आकांना, हे जग जाहीर आहे आणि त्याचे फोटो सगळे आहेत.
अवैध धंदेवाल्यांना वैभव नाईक यांनी पोचले असंही म्हणतात.
आता अवैध धंदे हे सगळे आरोप आता तुम्ही तुमचं सरकार आहे, मी आज एका तरी ह्याच्यावर सीडीआर मध्ये अवैध धंद्यांवाला जर असतील किंवा तुमच्यावरचे फोटो आम्ही दाखवू शकतो. बरोबर आहे.
साहेब साहेब
हा, म, आपण
साहेब आपण सातत्याने दोन शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांचं नाव घेतात. नेमके कार्यकर्ते कोण आहेत ते तुम्हाला माहिती आहे का? त्यांची नावं तुम्हाला माहिती आहेत?
म्हणजे ते योग्य वेळी सगळ्यांना माहिती आहे, योग्य वेळी पोलिसांकडे ते नावं देऊ.
अ, आपण तुलना करून sindhudurgची बदनामी करताय असं देखील आपल्यावर आरोप झाले.
नाही नाही, गुन्हेगाराची प्रवृत्तीनंतर जर गुन्हेगारी करत असेल तर आम्ही त्याविरोधात आवाज उठवणं ही बदनामी होऊ शकत नाही. उलट बदनामी कोण करतंय की उद्धव, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना जिल्ह्यात आणू देणार नाही, वैभव नाईकांना जेलमध्ये टाकणार, त्यांना त्यांच्या घराला टाळं ठोकणार, या सगळ्या गोष्टी कोण करतायत? त्यामुळे ते बदनामी करतायत. आम्ही अन्यायाच्या विरुद्ध लढतोय आणि आवाज उठवतोय. आता.